नमस्कार, स्वागत आहे तुमचं seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत लहान मुलांचा favourite super sponge Iyengar bakery style rava cake. बनवायला खूप सोपा आहे, घरातील मोजक्या साहित्यापासून तयार होतो, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता बघा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. Iyengar bakery style rava cake बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 कप बारीक रवा घेतला. तुम्हाला हवं असेल तुम्ही इथे जाड रवा पण घेऊ शकतात, पण त्याला एकदा मिक्सरमध्ये फिरून घ्यायचं. त्यासोबतच इथे 1 कप मैदा घेतला, मैदा इथे चांगला चाळून घ्यायचा आहे. त्यानंतर 3/4 कप साखर घेतली, 1/2 कप ऑइल, 1 चम्मच बेकिंग पावडर, अर्धा चम्मच बेकिंग सोडा, अर्धा चम्मच इलायची पावडर. इथे 1.5 कप दूध घेतलेलं आहे. दूध आधी गरम केलं, त्यानंतर त्याला थंड करून घेतलेलं आहे. इथे आपल्याला थंड किंवा गरम दूध अजिबात यूज करायचं नाही केक बनवताना. केक बनवण्यासाठी प्रथम आपल्याला साखर मिक्सरमधून फिरून घ्यायची आहे. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलं. आता यामध्ये साखर ॲड करूया. इथे आपल्याला साखर छान बारीक वाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे मी साखर मिक्सरमध्ये फिरून घेतलेली आहे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता आपण केकचं बॅटर बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी इथे एक बाउल घेतला. आता यामध्ये ऑइल ॲड करायचं, त्यासोबतच पिठी साखर पण ॲड करून घेऊया. पिठी साखर एकदम मिक्स करून घ्यायची ऑइलमध्ये. हे बघा, इथे पिठी साखर छान मिक्स झालेली आहे. आता या स्टेजला दूध ॲड करून घेऊया. इथे आपल्याला दूध पण छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता तिथे दूध, साखर आणि ऑइल छान मिक्स झालेलं आहे. आता यामध्ये इलायची पावडर ॲड करून घेऊया. इलायची पावडर पण एकदम मिक्स करून घ्यायची. आता इथे आपल्या इलायची पावडर पण छान मिक्स झालेली आहे. आता आपल्याला काही ड्राय इन्ग्रेडियंट्स चाळून घ्यायचे आहे. त्यासाठी एक स्ट्रेनर घ्यायचं, यावर रवा ॲड करून घ्यायचा, त्यासोबतच मैदा पण ॲड करून घ्यायचा. इथे बेकिंग पावडर, बेकिंग सोडा, सर्व साहित्य चाळून घेण्याचं हेच कारण आहे की साहित्य पूर्ण हलकं होतं आणि केक छान फुगायला सुरुवात होते. आता इथे सर्व साहित्य मी चाळून घेतलेलं आहे. आता आपण विस्कच्या साहाय्याने याला मिक्स करून घेऊया. बॅटरमध्ये कुठल्याही प्रकारच्या गाठी नसल्या पाहिजे, एकदम स्मूथ बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
हे बघा, अशा प्रकारे मी स्मूथ बॅटर तयार करून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता बॅटरची कन्सिस्टन्सी कशी आहे, यामध्ये एक पण गाठ नाही. आता आपण हे बॅटर एका केक टिनमध्ये ट्रान्सफर करून घेऊया. इथे मी एक केक टिन घेतलेला आहे, त्याला ऑइलने ग्रीस केलं, त्यावर बटर पेपर सेट केला आणि त्याला पण ऑइलने ग्रीस करून घेतलं. आता तयार झालेलं बॅटर यामध्ये ऍड करून घेऊया. हे बघा, सर्व बॅटर मी या केक टिनमध्ये काढून घेतलेला आहे. आता याला एकदा टॅप करूया, म्हणजे यामध्ये असलेले एअर बबल्स निघून जातील. इथे मी केक बेक करण्यासाठी कढाईचा यूज करणार आहे. त्यासाठी कढाई मी प्री हीट करण्यासाठी ठेवली होती 5 ते 10 मिनिटासाठी लो फ्लेमवर. इथे आपली कढाई छान प्री हीट झालेली आहे. आता या कढाईमध्ये केक टिन ऍड करून घेऊया आणि त्यावर झाकण ठेवायचं. इथे आपला केक बेक होण्यासाठी 35 ते 40 मिनिटं लागणार आहे. आता आपण चेक करूया आपला केक बेक झाला की नाही. हे बघा, आपला केक किती छान फुगलेला आहे. इथे आपण टूथपिकच्या सहाय्याने चेक करणार आहोत केक व्यवस्थित बेक झाला की नाही. अशा प्रकारे टूथपिक इन्सर्ट करायची केकमध्ये. जर आपली टूथपिक क्लीन निघली तर असं समजून घ्यायचं आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. हे बघा, टूथपिक क्लीन झालेली आहे आपली. इथे आपला केक व्यवस्थित बेक झालेला आहे. आता आपण हा केक थंड करून घेणार आहोत, त्यानंतरच त्याला डिमोल्ड करून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे आपला केक छान थंड झालेला आहे. आता आपण हा केक डिमोल्ड करून घेऊया. त्यासाठी चाकूच्या साहाय्याने त्याची साईड लूज करून घ्यायच्या, म्हणजे केक डिमोल्ड व्हायला हेल्प होते. अशा प्रकारे मी सर्व साईड लूज करून घेतल्या. आता एक प्लेट ठेवायची, त्यानंतर केक टिन उलटा करायचा, त्यानंतर अशा प्रकारे टॅप करायचं, म्हणजे आपला केक पटकन डिमोल्ड होतो. हे बघा, आपला केक डिमोल्ड झालेला आहे. आता यावर असलेला बटर पेपर काढून टाकूया. तुम्ही बघू शकता किती छान गोल्डन कलर आलेला आहे आपल्या केकला.
आता अजून एक प्लेट घ्यायची आणि यावर केक पूर्ण पलटी मारून घ्यायचा. हे बघा, आपला सुपर स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. अशा प्रकारे आपला अय्यंगार बेकरी स्टाईल रवा केक तयार झालेला आहे. आता मी तुम्हाला केक कट करून दाखवते. हे बघा, आपला किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार केक तयार झाला आपला. स्पॉन्जीनेस पण बघू शकतात, किती स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी सुपर स्पॉन्जी रवा केक तयार झालेला आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.